नरखेड येथील नगर परिषद शाळा क्रमांक दोन येथे शेतकरी स्वर्गवासी श्री अशोकराव पुंजारामजी क्षीरसागर यांच्या स्मरणार्थ त्यांचा धाकटा मुलगा सॉफ्टवेअर अभियंता श्री राजेशजी क्षीरसागर यांच्यातर्फे शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वितरण करण्यात आले. विद्यार्थ्यांना स्कूल बॅग मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा पाहण्यासारखा होता. विद्यार्थी हातात स्कूल बॅग घेऊन एकमेकांशी संवाद साधत आनंद व्यक्त करत होते. स्कूल बॅग वितरणाच्या या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी नरखेड तालुका समन्वय समितीचे अध्यक्ष श्री शामरावजी बारई तसेच उपाध्यक्ष नगर परिषद नरखेडचे माजी उपाध्यक्ष श्री मनोजजी कोरडे, भाजपा मंडळ अध्यक्ष संजयजी कांबळे, प्राध्यापक प्रमोद वगाळे, शांतारामजी बांडे, साहेबराव वगाळे, माजी नगरसेवक श्री प्रशांतजी खुरसंगे, श्री अशोकजी कळंबे, प्रवीणजी क्षीरसागर, सौ किशोरीताई कहाते, श्री सुनीलजी कळमदाळ, रामेश्वरजी मेटांगळे तसेच चंद्रशेखर कहाते, वामनरावजी खुरसंगे, शरदजी मदनकर, लीलाधरजी रेवतकर, दीपकजी बेहरे, सुभाषजी रेवतकर, श्री विलास सुरजुसे, छायाताई खुरसंगे, भाग्यश्री क्षीरसागर, त्याचप्रमाणे कविताताई रेवतकर आणि शाळेच्या शिक्षिका सौ संगीताताई बेलखेडे, सौ सुषमाताई कांबळे, सौ रुपालीताई वंजारी तसेच शाळेतील विद्यार्थी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री राजेशजी क्षीरसागर यांनी तर संचालन श्री मनीषजी दुर्गे तसेच आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक श्री दिनकरजी लेंबाळे सर यांनी मानले. या स्कूल बॅगच्या कार्यक्रमाच्या यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी उमेशजी कळंबे, सूरज झाडे, यश क्षीरसागर, करण कळमधाळ, सुमित मेटांगळे, गौरव गुरमुळे, त्याचप्रमाणे दुर्गादासजी, दुर्गाप्रसाद या सर्वांनी विशेष सहकार्य केले.